पाचगणी येथील व्यायाम मंडळाच्या स्पर्धांना जुनी परंपरा असून महाराष्ट्राच्या तांबड्या मातीतील अस्सल मैदानी खेळ म्हणजे कबड्डी. या स्पर्धा जतन करण्याचे काम मंडळाचे कार्यकर्ते करीत असून या स्पर्धा आणखीन दर्जेदार व्हाव्यात यासाठी पाचगणीमध्ये इंडोर स्टेडियमसाठी 10 ते 12 कोटी रुपये मंजूर करणार असून हे काम लवकरच सुरू होईल असा विश्वास जननायक आमदार मकरंद आबा पाटील यांनी व्यक्त केला. पाचगणी येथील कैलासवासी भाऊसाहेब भिलारे स्टेडियमवर व्यायाम मंडळाच्या वतीने 6 दिवस चाललेल्या जिल्हा व राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेच्या बक्षीस वितरण प्रसंगी आमदार पाटील बोलत होते. यावेळी जिल्हा बँकेचे संचालक राजेंद्र शेठ राजापुरे, पाचगणीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेश माने, मंडळाचे उपाध्यक्ष नानासाहेब कासुर्डे, विठ्ठल शेठ गोळे, माजी नगराध्यक्ष शेखर कासुर्डे, माजी उपनगराध्यक्ष नारायण बिरामने, बाजार समिती संचालक गुलाब गोळे, राजेंद्र भिलारे, प्रवीण भिलारे, जावली बँक अध्यक्ष विक्रम भिलारे, गॅब्रियल फर्नांडिस, अजित कासुर्डे, नितीन दादा भिलारे, आदित्य गोळे, अजित कळंबे, मिलिंद शिंदे, अंकुश मालुसरे, किसन कासुर्डे, यशवंत पार्टे, शशिकांत भिलारे, संतोष गोळे व मंडळाचे सर्व सदस्य उपस्थित होते. आमदार पाटील पुढे म्हणाले, कार्यकर्त्यांनी या स्पर्धा आणखीन कशा आकर्षक होतील यासाठी प्रयत्न करावेत. यावेळी आमदार पाटील यांच्या हस्ते अंतिम सामन्याची ओलीसुकी करण्यात आली. ठाणे महानगरपालिका आणि बँक ऑफ बडोदा यांच्या झालेल्या अटीतटीच्या सामन्यात ठाणे महानगरपालिकेने 25-33 असा 8 गुणांच्या फरकाने बँक ऑफ बडोदावर मात करून विजेतेपद पटकावले. यावेळी मान्यवरांच्या हस्ते विजेता, उपविजेता संघ व उत्कृष्ट खेळाडूंना ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आले. राजेंद्र शेठ राजेपुरे यांनी सूत्रसंचालन केले तर अंकुश मालुसरे यांनी आभार मानले. Lahu Chavan, VM news Marathi, Panchgani.
आणि आता या स्पर्धांचा अंतिम क्षण, किंबहुना बक्षीस समारंभाचा कार्यक्रम, या कार्यक्रमाच्या निमित्तानं मंचकावर उपस्थित या मंडळाचे उपाध्यक्ष व पाचगणी नगरीचे माजी नगराध्यक्ष नानासाहेब कासुर्डे सर, या मंडळाचे एक प्रमुख जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक राजू शेठ राजपुरे, या मंडळाचे दुसरे एक प्रमुख या नगरीचे माजी नगराध्यक्ष शेखर पाचपुते, माजी उपनगराध्यक्ष असतील, आपले परमपूज्य भिलारे गुरुजी दादा असतील आणि या मंडळाचे कित्येक वर्ष अध्यक्ष राहिलेले की ज्यांच्या निगराणीखाली या स्पर्धा कित्येक वर्ष चांगल्या पद्धतीनं पार पडल्या ते कैलासवासी समाजभूषण बाळासाहेब भिलारे दादा असतील. आणि आज ही सगळी कासोडे, नानासाहेब कासोडेंच्या, गोळे दादांच्या, राजू शेठच्या नेतृत्वाखाली काम करणारी आम्हा सगळ्या तरुणांची ही पिढी असेल.
अच्छे लोगों की अच्छी पसंत, आता खास खवय्यांसाठी.
Royal Biryani and Caterers.
Royal लोकांची रॉयल पसंती, royal biryani and caterers.
AC dining hall.
फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता:
64 मल्हारपेठ, गीते बिल्डिंग जवळ, सातारा.
Mobile number 8637700070.
अच्छे लोग, अच्छी पसंत, रॉयल बिर्याणी अँड केटरर्स.